नमस्कार मंडळी, कसे सगळे? मस्त ना? तर मस्त असायलाच पाहिजे. तर अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे पौर्णिमा. तर आज ना किती, हां पंधरा पंधरा नोव्हेंबर आहे आज पौर्णिमा आणि तुळशीच्या लग्नाची शेवटचा दिवस आहे आज. तर कालच लावायचं होतं पण कसं ना, तर इथं बायका म्हणल्या सगळ्याच की नाही आपण ना उद्या मंदिरामध्ये लावूया. त्याच्यामुळे मी सामान वगैरे आणलं होतं सगळं. तर म्हणलं चला तर सगळ्यांसोबत लावून आता आमच्या इथं गणपतीचं मंदिर आहे, तर दरवर्षी ना बायका तिथंच सगळ्या मिळून ना ग तुळशीचं लग्न लावतात. सगळ्याजणी तुळशी स्वतःच्या म्हणजे सगळ्यांच्या तुळशी नेऊन ठेवतात आणि सगळ्या मिळून असं सामूहिक विवाह सोहळा कसा असतो तशा करतात. तर खूप छान वाटतं, मस्त वाटतं. तर गेल्या वर्षी मी काही केलं नव्हतं कारण घरीच केलं होतं, viraj लहान होता त्याच्यामुळे. तर म्हणलं चला यावर्षी तो खेळेल. तर आता ना पाच वाजले, कारण आज शेवटची तारीख म्हणजे शेवटचा मुहूर्त असल्यामुळे तुळशीच्या लग्नाचा viraj ओरडते, कारण त्याला ना हे माझं पूजेचं साहित्य काल नाही त्याच्यातलं त्याला काहीतरी पाहिजे त्याच्यामुळं. तर तर चला तर मग तुमच्यासोबत मी शेअर करते आमच्या इथल्या तुळशीचा सामूहिक विवाह सोहळा. तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग तुमच्यासोबत शेअर करते नक्की.
तर इथं काही जणांना सगळी पूजेची तयारी वगैरे करून घेतली मी, आवरून वगैरे घेतलं. नंतर मग एका मैत्रिणीचा फोन आला की नाही आपण साड्या म्हणजे येल्लो कलरची साडी घालायची होती, कारण त्यांचं ठरलं होतं की आज सगळ्यांनीच येल्लो कलरच्या साड्या घालायच्या. तर मग म्हणलं आता काय करणार, म्हणजे मी तर साडी नेसली होती, म्हणलं आता काढावं का कशी, कारण virajमुळे ना काठापदराची साडी होती येल्लो कलरची आणि काठाच्याच घालायच्या होत्या. तर असं ठरवलं होतं त्यांनी. मग म्हणलं आता काठाची घालायची, virajला सांभाळायचं, पूजा करायचं, हे तर होणार नाही. पण म्हणलं चला तर तरी पण सगळ्यांसोबत एन्जॉय. साड्या तर कधी घालणार ना आपण, कपाटात तशाच ओझ म्हणजे कपाटाला ओझंच राहतं, कोणत्या तर निमित्तानं बाहेर निघतातच. चला ठीक आहे. तर मग मी लगेच सा साडी काढली आणि येलो कलरची घातली. नंतर तुळशी वृंदावन सजवलं, जास्त काही सजवलं नाही, फक्त शुभ लाभ आणि स्वस्तिक अशी काढली. आणि हे मंदिरामध्ये आल्यानंतर बायकांची सुरू आहे तयारी, कोणी ऊस लावतात, कोणी म्हणजे चालू आहे जसं कामं करणं. मी काय व्हिडिओ शूट म्हणजे व्हिडिओ काढणार होते, तर viraj काय करू देत नव्हता, त्याच्यामुळे कारण हे ओढ ते ओढ तुळशी वृंदावन वाढ म्हणजे वडत होता, त्याच्यामुळे मी त्याला घेऊन बसले होते. इथे चाललं आहे हे ह्यांचं कलश पूजन, तर कळ कळसाची स्थापना करत आहेत ह्या दोघीजणी. तर खूप छान वाटतं, असं प्रसन्न वाटतं. सगळ्यांच्या तुळशीचं म्हणजे रंगवल्या, सजवल्या, प्रत्येकजणीने रांगोळी काढली, आपापले ताटं घेऊन आल्या. तर दरवर्षीच असं आमच्या इथं ना बायका तुळशी सामूहिक म्हणजे जास्त नाही, मोठी कॉलनी आहे, पण म्हणजे क्वचितच थोड्याच थोड्याफारच बायका अशा ह्या मिळून तुळशी विवाह म्हणजे मिळून तुळशीचं लग्न लावतात.
आणि आज कसं ना म्हणजे ज्या मुहूर्त ना फक्त सात वाजेपर्यंतच होता, त्याच्यामुळे लवकरच आम्ही तयारीला सुरुवात केली, कारण पाच वाजले. नंतर सगळ्या तयारी वगैरे करून घेतल्या, सगळ्या आपल्या आपल्या तुळशीसमोर बसून. तर मोबाईलवरतीच आम्ही ना, कारण ब्राह्मण आला नव्हता त्याच्यामुळे मोबाईलवरतीच म्हणजे जे मंत्र असतात ते वगैरे लावले. आणि नंतर मग इथं सुरू केली पूजा तुळशीची. तर समोरून swaraj होता, तर swarajला म्हणलं व्हिडिओ शूट कर, तर तो व्हिडिओ शूट करत थोडासा थोडाफार हलत होता. म्हणलं चला ठीक आहे, कारण कोणीच नव्हतं व्हिडिओ शूट, कारण जास्ती सगळ्या पूजा पूजाला बसल्या होत्या. तर अशा प्रकारे सगळ्यांनी येल्लो कलरच्या अशा साड्या घातल्या होत्या, खूप छान वाटत होतं, मस्त वाटत होतं. तर एकमेकीला विचारून हे कसं कसं म्हणजे लक्षात राहत नाही काय काय असतं काय काय नसतं, कारण त्याच्यामुळे एकमेकीला विचारून हे सगळ्याच जणी पूजा करत होत्या. तर इथं virajनं पूजा झाली, मी तुळशीची पूजा करून घेतली, कारण तोपर्यंत virajला ना मी एक तिथे काकू बसले होते त्यांच्याकडे तिथे थोडंसं खेळवत होता त्याला, त्याला पाहिजे होतं कॅमेरा, आणि आता सुरू झालं तुळशीचं लग्न. तर इथं ना लास्टची मंगळ मंगळ अष्टिका सुरू होती आणि इथं viraj रडत होता, कारण त्याला खालीच खेळायचं होतं, कारण अगरबत्त्या दिवे वगैरे लावले होते आणि तो इकडून तिकडून पळत होता आणि तो म्हणत होता खाली सोड. तर इथं तो ना रडतो. तर इथं तुळशीचं लग्न वगैरे लावून घेतलं आणि नंतर मग आरतीला सुरू केली. तर आरती करून घेतली. नंतर सगळ्यांनी एकमेकीला हळदी कुंकू वगैरे लावलं, प्रसाद दिला. आणि चाललं आपलं हे बायकांचं कुठेही गेलं तर फोटोशूट काही सुटत नाही. मग इथं ना चाललं होतं फोटोशूट सगळ्यांचं बायकांचं.
कसं ना असतात मेमरी दरवर्षीच्या सेव, त्याच्यामुळं चला कोणत्या तर निमित्तानं. तर फोटो वगैरे काढून घेतले सगळ्यांनी. नंतर मग इथं सगळ्यांनी खाऊ आणला होता, म्हणजे फराळाचं आणलं होतं दीपावलीतलं. तर सगळ्या मुलांना वगैरे दिलं, कारण मुलं पण भरपूर जमली होती. तर सगळ्यांनीच घरून फराळ आणला होता थोडा थोडा सगळ्यांनी चिवडा वगैरे आपल्या दीपावलीतला असताना तेच घेऊन आल्या होत्या. मुलांना दिलं प्लेटामध्ये, मुलं पण मस्त अशी एन्जॉय करत होते. आज सुट्टी होती मुलांना त्याच्यामुळे. तर इथे viraj viraj माझा म्हणजे कडेवरचा काही उतरलाच नाही, कारण मी त्याला खाली सोडलं तर काही ना काही सांडत होता, कारण पंचपाळ सांडलं माझं, तांदूळ सांडले, पाणी सांडलं, त्यानं ना असे बरेच कुटाणे केले, त्याच्यामुळे मी ना त्याला कडेवरच घेऊन बसले. नंतर इथं सर्व मुलांना वगैरे म्हणजे मुलांना दिलं. आणि नंतर मग आता इथं बायकांनी घेतलं. तर बायका इथं म्हणत होते का तुम्ही व्हिडिओ काढून यूट्यूबला टाकणार का? म्हणलं हो यूट्यूबला टाकणार. तर चाललं इथं गप्पा मारत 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 सगळ्यांचा नाश्ता करणं. तर नाश्ता वगैरे झाला नंतर हे फोटोशूट. तर कसा वाटला हा तुळशी विवाहाचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सगळ्यांना, बाय बाय.